तर ही संख्या वाचताना किंवा अशी कोणतीही संख्या वाचताना तुम्ही आयुष्यात कधीच चूक करणार नाहीत. आता बघा कशी वाचायची संख्या, एकदम सोप्या काही पद्धती सांगतो. कशी काय पद्धत आहेत पहा. तर अशी संख्या वाचताना काय करायचं, तर या संख्येमध्ये कॉमे द्यायचे बा, मग संख्या कधीच चुकत नाही. कॉमे कसे द्यायचे, तर उजव्या हाताकडून म्हणजे एकककडून 3 अंक सोडायचे आणि कॉमा द्यायचा. नंतर इथून पुढे कितीही मोठी संख्या असू द्या, मग ती 8 अंकी, 9 अंकी, 10 अंकी, 11 अंकी, किती अंकी, इथून पुढे 2-2 अंक सोडून कॉमा द्यायचा. बघा 1 2 कॉमा. आता इथून पुढे 2-2 अंक सोडून कॉमा द्यायचा आहे, फक्त सुरुवातीला 3 अंक सोडून कॉमा द्यायचा आहे. आता बघा याच्यामध्ये एकक दशक म्हणा, एकक, दशक, शतक, हजार, 10,000 आणि लाख. आता बघा, आता इथून तर इथपर्यंत हा आहे हजारचा टप्पा. बघा ना, हजार 10,000 म्हणजे हा हजारचा टप्पा आहे हे बघा, आणि हा आहे लाखचा टप्पा. बघा मग 5 लाख, इथं 0 2 म्हणजे हे 2 असतात, 2528. आता या पद्धतीने तुम्ही कोणतीही संख्या सहजपणे वाचू शकता, फक्त कॉमे द्यायला विसरू नका. आता कॉमे न देताही प्रॅक्टिसने संख्या वाचता येतात, परंतु कॉमे दिल्यावर कोणतीच संख्या चुकत नाही. व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.